Hello guys, back to my new video. और देख सकते हो मैं खेतों की तरफ फूल तोड़ने आया था. उस पर गाना भी लिखा है, जैसे फूल तोड़े होंगे तुमने झोली भर के. झोली भर के नहीं, लेकिन हम एक पन्नी तो तोड़ ही सकते हैं. झोली किसको कहते हैं वो कमेंट में बताओ. ये देख सकते हो फूल, तो हम इधर फूल तोड़ेंगे. तो देख फूल तोड़ने के बाद देखेंगे. गाइस, हमें कुछ ज़्यादा फूल नहीं मिले, लेकिन झोली भर के नहीं, लेकिन आधी पन्नी तो ज़रूर मिली है. तो इन फूलों को लेकर जाते हैं हम घर. है देख सकते हो फूल इधर है, तिकडं हळद आणि तिकडं हरभरा. इथं आहे एक पत्र्याचा शेड आहे. तर मित्रांनो, आपण आता आपल्या शेतामध्ये याच्या भारी फुलं होते, आपल्याकडे जायला लागत होतं. माझ्या ते थोडंफार दूर आहे. आपण घेतली इकडली जरा तिकडली जरा. तर आता आपण जाऊ घराकडं. तर मित्रांनो, जाऊ घराकडं आता आपण. मित्रांनो, आपण आले आहे घरी. हे घेते आपले फुलं आणि आपण जाऊ तर देवापाशी फुले ठेवता. देवापाशी फुलं ठेवून आता हे मित्रांनो देवारा इथं आपण फुलं ठेवलेले आहेत. आपल्या त्यांनी दिवा पडलेला आहे. आता आपण जाऊ आता शाळेकडं. शाळा आपण आता डायरेक्ट शाळेत जाऊ. हे इथं आहे माझी बॅग. हे घेते माझी बॅग मित्रांनो. आता हे बॅग मी जाणार शाळेमध्ये. शाळा करून येता. आज गुरुवार असल्यामुळे शाळेचा ड्रेस नाही आहे.